तुळशी विवाह हा विष्णूंचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजोत्सव आहे. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करण्याचा प्रघात आहे. कार्तिक शुक्ल एकादशी ते पौर्णिमा असे 5 दिवस ही दिवाळी असते. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजे प्रबोधिनी एकादशी होय. अशी श्रद्धा आहे की या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. विष्णूच्या या जागृतीचा जो उत्सव करतात त्याला प्रबोध उत्सव असे म्हणतात. हा उत्सव आणि तुळशी विवाह हे दोन्ही उत्सव एक तंत्राने करण्याची रूढी आहे. तुळशी विवाह म्हणजे तुळशी वनस्पतीच्या रोपाचे शालिग्राम किंवा विष्णू किंवा त्यांचे अवतार श्रीकृष्ण यांच्याशी विवाह करण्याची प्रथा आहे. भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीला संपूर्ण 4 महिने झोपल्यानंतर उठतात, तेव्हा तुळशीशी लग्न लावतात. भगवान विष्णू तुळशी खूप प्रिय आहे. तुळस ही लक्ष्मीचे स्वरूप मानली जाते. हिंदू धर्मात तुळशीला पापनाशिनी म्हणून अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस ही भारताच्या सर्व प्रांतात व सर्व भागात उगणारी वनस्पती आहे. बहुतेक हिंदू कुटुंबांच्या घरामागे अंगणात तुळशी वृंदावन असते. विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजोत्सव कार्तिक द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत एखाद्या दिवशी संध्याकाळी करतात. तर अशा प्रकारे आज आम्ही तुळशीचे विवाह लावण्यासाठी तयारी करत होतो. रांगोळी झाली होती, सडा झाला होता, त्यानंतर तुळस सजवण्यात आली होती. आता होती ते बारी आमची नवरी सजवण्याची. नवरीला सजवण्यासाठी बांगड्या, गळ्यातले हार, नथनी असे वेगवेगळे प्रकारचे साधने आम्ही वापरली आणि आमची नवरी तयार झाली. त्यासोबत नवरदेवही समोर येऊन उभे होते. बारी होती ती आता संपूर्ण तयारी झाल्यानंतर लग्न लावण्याची. त्यासोबत हळद लग्नाचा विशेष भाग आहे. हळदही आम्ही तयार केली होती. आता तयारी चालू होती ती अक्षता बनवण्याची. अक्षता बनवण्यासाठी आम्ही लाल आणि पिवळ्या या दोन रंगांचा वापर केला. आपण लग्नामध्ये पाहतो की लग्नामध्ये जास्त करून लाल आणि पिवळ्या रंगाच्याच अक्षता बनवलेल्या असतात. तर अशा आमच्या घरगुती अक्षता तयार झाल्या. त्यानंतर मात्र आता बारी होती लग्नाची. यासाठी फराळाचं एका ताटामध्ये, दुसऱ्या ताटामध्ये पूजेचे साहित्य घेऊन आम्ही आता लग्नाची तयारी करत होतो. त्यासोबत कलशही तयार झाले होते. कलश पण आम्ही आणून ठेवले आणि आता यानंतर लग्नासाठी जे विविध विधी करायचे आहेत, पूजेचे साहित्य आहे ते ठेवण्याची तयारी सुरू होती. नवरदेव नवरी दोन्हीही तयार होते. त्यासोबत वऱ्हाडी मंडळी येऊन बसली होती. कलश ठेवण्यात आला. आता कलशासोबत विविध प्रकारची पूजा जी होणार आहे तिची तयारी आम्ही करत आहोत. सर्वांमध्ये आनंद आहे, उत्साह आहे. आज तुळशीचे लग्न होणार आहे आणि यासोबत मुलांमध्येही खूप उत्साह आहे, कारण त्यांना यानंतर फटाके फोडण्याचा आनंद मिळणार आहे. दीप लावण्यात आले आहेत. सर्व अंगण हे छानसं सजवलेलं आहे. रांगोळ्या काढण्यात आल्यात, सडा टाकलेला आहे आणि इथे आपण पाहू शकतो की किती सुंदर अशी रांगोळी काढली आहे. काव्या सर्व ठिकाणी पंती ठेवते, जेणेकरून या सणाला आणखी उत्साह वाढण्यात यावा. पहा, किती सुंदर अशी रांगोळी आहे. त्यासोबत सुंदरसं वातावरण तयार झालं आहे. आणि या दरम्यान साई आमच्या आसपडोसच्या लोकांना बोलवण्यासाठी गेला की चला, आज आमच्या घरी तुळशीचे लग्न आहे, तुम्ही पण या आणि या लग्नात सहभागी व्हा. जेवढे जास्त वऱ्हाडी तेवढा जास्त लग्नाचा आनंद. आता मात्र हळद खेळणं सुरू आहे. हळद सर्वांना लावण्यात आली आहे. नवरी नवरदेवाला तर लावलीच, पण त्यासोबत वऱ्हाडी मंडळींनी हळद खेळण्याचा आनंद घेतला, कारण लग्नामध्ये हळद खेळण्याचा आनंद एक वेगळाच असतो. वऱ्हाडी मंडळी लग्नासाठी सज्ज आहेत. त्यासोबत आमची पाळीव कुत्री ही, तिचं नाव खंडी आहे, ती पण सज्ज आहे. लग्नाची तयारी सुरू झाली, पूजा सुरू झाली. पूजापाठ करून यानंतर आम्ही लग्नाला सुरुवात करणार होतो. त्या अगोदर वेळ आहे ती अक्षता वाटण्याची. तर ही जबाबदारी काव्याने घेतली होती. काव्याने सर्वांना अक्षता वाटल्या आणि मग सुरू झाले मंगलाष्टक. मंगलाष्टक म्हणण्यात आले. मुलांनीही खूप आनंदाने या लग्नात सहभाग घेतला. सर्वांनी एकदम उत्साहात लग्न पार पाडले. लग्न तर सुरूच होतेच, त्यासोबत मुलांची मौज मस्ती पण सुरू होती. एकमेकांना त्रास देणे हे लग्नात तर सुरूच असते. अशा प्रकारे लग्न हे पार पडत होते.
काही तर चालू राहते काही ना काही.
उलटी कोण घातली चप्पल?
तसंच ते.
चप्पल काढ.
सरळ घाल चप्पल.
अशा प्रकारे मंगलाष्टक झाले. त्यानंतर वेळ होती नवरी नवरदेव यांना हार घालण्याची. तर सर्वात प्रथम नवरदेवाला हार घालण्यात आला, त्यानंतर नवरीलाही हार घालण्यात आला आणि अशा प्रकारे हा विवाह, तुळशी विवाह संपन्न झाला. सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती दाखवली, त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार मानले. त्यानंतर देवी देवतांच्या आरत्या म्हणण्यात आल्या आणि आरत्यांनी सर्वांचे गुणगान करण्यात आले. अशा प्रकारे हा तुळशी विवाह साजरा करण्यात आला. यावर्षी एकदम आनंदात आम्ही तुळशी विवाह साजरा केला.